नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अंजुश्री मेटकर आज एका नवीन विषयासह आपल्यासमोर आले आहे. विषयाचं नाव आहे देवाची करणी. मंडळी, ज्या वेळेला आपण अशी नावं एखाद्या ब्लॉगला देतो किंवा एखादी गोष्ट अशी दुसऱ्यांच्या मनावर ठसवायचा प्रयत्न करतो की जी अतार्किक आहे, जी कल्पनेच्या परे आहे असं म्हणू आपण, तर अशी जी कल्पना आहे ना, तर ती लोकांना काही भावत नाही. त्यांना वाटतं की काय सुपरस्टिशियस लोक असतात, काही वाटेल ते बोलतात, काही वाटेल ते सांगतात आणि लोकांच्या मनावर ते बिंबवण्याचा प्रयत्न करतात. पण मंडळी, तुम्हाला आपल्या महाभारतातील परीक्षिताच्या जन्माची गोष्ट माहिती असेल की अश्वत्थाम्याच्या शस्त्राच्या प्रभावाने मृत जन्माला येऊनही भगवंताच्या आशीर्वादाने ज्याला प्राणप्राप्ती झाली त्या परीक्षिताची गोष्ट सर्वांनाच परिचित आहे आणि ती महाभारतातली खूप छान स्टोरी आहे. ती मला सुद्धा स्वतःला फार आवडते. तर मंडळी, अशा वेळेला मग आपल्याला प्रश्न पडतो की बुद्धिवाद्यांचा यावर विश्वास बसणं हे कठीणच असतं. पण हे पण लक्षात ह्या लोकांनी ठेवलं पाहिजे की आपल्या बुद्धीच्या तर्कापलीकडे, आपल्या स्वतःच्या तर्कांपलीकडे, बुद्धीच्या पलीकडे जगात असं काहीतरी अस्तित्वात आहे की जे तुम्हाला आम्हाला माहिती नाहीये, पण ते असू शकतं, याची सुद्धा आपण कल्पना ठेवली पाहिजे. आणि ही गोष्ट म्हणूनच मी सांगणार आहे, ही एक कपोलकल्पित घटना नाही, ते काय तुमचं मनोरंजन करण्यासाठी रचलेली स्टोरी नाही किंवा ती काही एक गंमत म्हणून रचलेली गोष्ट नाही, तर ती खरीखुरी एक रिअल स्टोरी आहे. आणि ही स्टोरी आहे ब्राझीलमधल्या एका हॉस्पिटलमधली. ब्राझीलमधल्या एका हॉस्पिटलमध्ये फ्रँकलिन दा सिल्वा जम्बोली पढिल्ला असं ह्या एकवीस वर्षीय मातेचं नाव होतं. तिने जेव्हा जग सोडून गेली तेव्हा तिचं वय एकवीस वर्षाचं होतं. पण ती जी होती पढिल्ला, फ्रँकलिन पढिल्ला, ही ज्या वेळेला हे जग सोडून गेली त्यावेळेला ती नऊ आठवड्यांची गरोदर होत असती आणि तिला मेंदूत रक्तस्राव झालेला होता. डॉक्टरांनी प्रयत्न केले, प्रयत्नांची पराकाष्ठा केली की तिला आपण वाचवूया, पण त्यांना त्यात यश आलं नाही. तिला ब्रेनडेड म्हणून घोषित करण्यात आलं. तिच्या गर्भाशयात त्यावेळेला दोन चिमुकले जे चिमुकले हृदय धडकत होती. हो, तिला जुळ होणार होतं. ट्विन्स होते तिच्या पोटात त्यावेळेला आणि सी टी स्कॅन, सिडेटिव्स यांच्या मारामुळे आणि आता तर तिच्या मेंदूनेच शरीराची साथ सोडल्यामुळे तिचे हे गर्भ वाचणं केवळ अशक्यप्राय अशक्यप्राय अशी गोष्ट घडलेली होती. आणि आता एक गोष्ट स्पष्ट होते की जेव्हा ब्रेन डेड होतो त्यावेळेला इतर अवयव मग शरीराची साथ सोडतात आणि साधारणतः अठ्ठेचाळीस तासांनी ही सुद्धा जी तिच्या गर्भाशयातली जी कोळी ती चिमुकले जीव आहेत ती सुद्धा त्यांच्या हृदयाचं काम बंद पडती पडतील आणि मग आई आणि तिची दोन्ही मुलं अशी तीन शव आम्ही तुमच्या ताब्यात देऊ असं तिच्या घरच्या लोकांना हॉस्पिटलमधून सांगण्यात येतं. मंडळी, पण या वेळा एक अतार्किक अशी अकल्पनीय अशी गोष्ट घडते की अठ्ठेचाळीस तासांनी जेव्हा डॉक्टर तिला तपासायला जातात तिचा ब्रेन डेड झाल्यानंतर, त्यावेळेला हे चिमुकले जीव अजूनही त्या हृदयात त्याच तालावर धडकत असतात. त्यांनीच कार्य सुद्धा छानपैकी चालू असतो, उत्तम प्रकारे ते कार्यरत होते. मग डॉक्टरांनी विचार केला की अरे अठ्ठेचाळीस तासानंतर सुद्धा हे जीव तर इथे छान हृदय इथे त्या त्याचे ध्वनी ऐकू येत आहे, तर आपण अजून चोवीस तास थांबूयात आणि बघूया काय होतं ते. चोवीस तासांनी देखील त्यांनी परत पाहिलं तर ते हृदय मस्तपैकी तिथे दोन्ही जीव ते तिच्या गर्भाशयातले दोन्ही जे चिमुकले जीव होते ते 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 हृदय तिथे धडकत होती, ती त्यांच्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे कार्यरत होती. म्हणजे थोडक्यात परिस्थिती जैसे थे होती तिच्या ब्रेन डेड झाल्यानंतर. आणि विशेष म्हणजे तिच्या मेंदूने जरी कार्य करणं बंद केलं होतं तरी तिच्या इतर अवयवांचं कार्य मात्र सुरळीतप्रमाणे एखाद्या रुटीनली व्यवहार जसा असतो तसेच ते चालू होते. डॉक्टरांसाठी हा मोठा धक्काच होता आणि आता मात्र त्या दोन्ही जीवांना आपण वाचवलंच पाहिजे, जगवायचंच असं डॉक्टरांनी ठरवलं. कदाचित ती त्या मृतावस्थेत गेलेल्या त्या आईची तीच इच्छा असेल, काय माहिती, किंवा कदाचित ही देवाची किमया असेल किंवा अजून काय अतार्किक गोष्ट ही कशाच्या गोष्टीवर आधार किंवा हे एक निसर्गाचं मिरॅकल असेल, आपण नाही त्याला ओळखू शकणार. मग तिची शेवटची इच्छा म्हणून का होईना पण आपण हे जीव जगवायचं असं डॉक्टरांनी ठरवलं आणि मग त्याप्रमाणे ती I C C I C C यूची तिची ती रूम आहे ती छान सजवली जाते. नंतर तिथले जे परिचारिका असतात, इत-, इतर जे हॉस्पिटलचे कर्मचारी होते त्यांनी मग या गर्भातल्या जुळांकरता नित्यनेमाने येऊन गाणी गायला सुरुवात केली, वाद्य वाजवायला सुरुवात केली. आणि काही न ज्या तिथल्या परिचारिका होत्या त्या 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 ब्रेनडेड झालेल्या स्त्रीच्या पोटावरून हलक्या हलक्या हात फिरवायच्या, त्या स्पर्शाची ऊब त्या, त्या बालकांना मिळायची. आणि म्हणजे त्या खोलीतलं जे वातावरण एकदम निगेटिव्हकडे निगेटिव्हिटीकडे गेलं होतं किंवा मरणासन्न अवस्थेकडे गेलं होतं, ते हळूहळू हळूहळू ह्यांनी पुनर्जीवित करायला, त्याला उद्दीपित करायला त्यांनी तिथल्या कर्मचाऱ्यांनी स्वतःहून सुरुवात केली आणि तिथे तिथं वातावरण एकदम पॉझिटिव्हिटीने भरून जाईल याची ह्या लोकांनी काळजी घेतली. आता म्हणजे ही गोष्ट थोडे थोडके दिवस नाही तर एकशे तेवीस दिवस तिला कृत्रिमरित्या त्या बाईला जिवंत ठेवण्यात आलं आणि त्यानंतर एकशे तेवीस दिवसानंतर तिने त्या गोंडस बालकांना जन्म दिला आणि त्या त्यांच्या जन्मानंतर मग तिला मृत घोषित करून तिचं शव तिच्या नवऱ्याच्या ताब्यात किंवा कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आलं. म्हणजे खरंच आहे की ही काही ह्याच्यात कुठलीही कल्पना रम्यता नाहीये, ही सत्य घटना आहे. तर पण हे जे असे चमत्कार निसर्गाकडून घडतात किंवा आपण त्यावेळेला खरंच निसर्गापुढे, भगवंतापुढे नतमस्तक व्हायचे हे क्षण असतात की बाबा अरे जगात बुद्धीच्या पलीकडे, आपल्या बुद्धीच्या पलीकडे जाऊन बरंच काही आहे की जे मला माहिती नाहीये. पण बुद्धिवाद्यांना ही गोष्ट कोण सांगणार, मांजराच्या गळ्यात घंटा कोण अडकवणार? त्यांना असं वाटतं हे सगळं सुपरस्टिशियस, काही पण सांगत राहतात, काही पण करतात. पण जेव्हा वास्तवातल्या घटना आपण ह्या जेव्हा बघतो, ऑब्झर्व करतो, तेव्हा मग आपल्याला कळतं की नाही, असं जीवनात काहीही अतार्किक, अकल्पनीय, जे तुम्हाला आम्हाला माहिती नाही असं घडतं. मग ती एखाद्या भगवंताची कृपा असेल किंवा निसर्गाची किमया असेल किंवा मग त्या मृत होणाऱ्या आईची अशी सुद्धा इच्छा असेल की मी माझ्या त्या दोन जीवांना जन्म देऊन मगच मी मृत होईल, किंवा ही वैद्यकीय क्षेत्रातली एक वेगळीच घटना असेल, तो एक वेगळाच अध्याय असेल, आपण नाही सांगू शकत. पण तिचे डॉक्टर आणि आणि त्या हॉस्पिटलचे कर्मचारी यांची मात्र यांना मात्र खूप शाबासकी द्यायला पाहिजे की त्यांनी त्या दोन जीवांना वाचवण्यासाठी जी जीवाची ध त्यांनी धडपड केली, तिथे वेगवेगळे गाणी गाऊन, वाद्य वाजवून, त्या मुलांना स्पर्शाचं हे देऊन, त्यांना जे एक उद्दीपित अवस्थेत ठेवण्याचं, ते त्या रूमचं वातावरण पॉझिटिव्हिटीकडे नेण्याचं किंवा मृत्यूकडून जीवनाच्या प्रवासाकडे नेण्याचं जे का एक अतार्किक काम त्यांनी केलं, त्याबद्दल त्या डॉक्टरांचं आणि त्या कर्मचाऱ्यांचंही कौतुक करणं खूप गरजेचं आहे. तर मंडळी, आपण असं जेव्हा म्हणतो ना की एखादी गोष्ट अंधश्रद्धा आहे किंवा ती खोटी आहे. त्याला म्हणजे नक्कीच आपल्याकडचे जे गोष्टी घडतात, म्हणजे इंडियात पर्टिक्युलरली असं होतं की आपल्याकडे आपण असं काही जर सांगायला गेलो महाभारतली आता ती गोष्ट, तर हे काय महाभारताच्या काळात कोणी पाहिलाय, तुम्ही पाहिलाय का आम्ही पाहिलाय, असं लोकांना वाटतं. आणि मग ते म्हणतात हां काही सुपरस्टिशियस असतं, काही लोकं सांगतात. पण ज्यावेळेला पाश्चिमात्य देशांमध्ये अशा घटना घडतात ना, त्यावेळेला आपल्या भुवया उंचावतात, आपल्याला समजतं की बाबा नाही, देवाची करणी आणि नारळात पाणी जे आपण म्हणतो ना, की जे काही अशक्य आहे ना, अशा अनंत गोष्टी ह्या आयुष्यात घडत असतात आणि त्या आपण आपल्या डोळ्यांनी पाहत असतो. आणि म्हणूनच नेहमीच कुठल्याही गोष्टीची शहानिशा केल्याशिवाय त्याची हेटाळणी करणं हा जो बुद्धिवाद्यांचा गुण आहे ना, तो त्यांनी थोडा सोडला पाहिजे. आपल्या बुद्धीच्या पलीकडे जाऊन काहीतरी वेगळं आहे आणि त्याचा आपण शोध घेतला पाहिजे, ही जाणीव प्रत्येकाने, प्रत्येक बुद्धिवाद्याने, प्रत्येक माणसाने ठेवली पाहिजे की नाही बाबा जीवनात अशाही गोष्टी आणि असे अनुभव तुम्हाला आम्हाला भरपूर वेळा येतात की आपण हे आपल्याला माहिती असतं की ही गोष्ट केवळ अशक्य आहे, होणंच शक्य नाही आणि ती पॉझिटिव्ह होते. तर त्यावेळेला आपण त्याला काय म्हणतो, देवाची करणी म्हणतो किंवा आपण म्हणतो परमेश्वरी आशीर्वाद म्हणतो किंवा आपण म्हणतो काही निसर्गाचं काहीतरी वेगळं एक किमया आहे. तर ही ज्या ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्याच्यावर आपण अभ्यास करण्याची गरज आहे असं मला वाटतं. त्या मंडळी, तुम्हाला माझी देवाची करणी ही जी मी आता जी स्टोरी सांगितली ती कशी वाटली ते मला जरूर कळवा. आणि तुम ज्यांनी ज्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी ते जरूर जरूर करा, जेणेकरून माझे ब्लॉग्स ज्या ज्या वेळेला नवीन ब्लॉग्स मी करेन ते तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या विषयांवरचे हे ब्लॉग्स तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हालाही त्या नवनवीन गोष्टींचा आस्वाद घेता येईल, आनंद मिळेल आणि वे जीवनातल्या प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनही त्यामुळे बदलू शकेल. त्या मंडळी, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार.